DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार विकास निधीतून सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक 8 मधील मधुर स्वीट ते भावांजली नगर पर्यंतच्या रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण कामाचा भूमिपूजन सोहळा शनिवारी सायंकाळी मधुर स्वीट चौक येथे सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तसेच परिसरातील नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून तसेच कुदळ मारून उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी भावांजली नगर परिसरातील अनेक नागरिकांसह विविध मान्यवरांच्या हस्ते आमदार सीमाताई हिरे यांचा शाल व श्रीफळ देऊन पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तर भाजपा पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सर्व उपस्थित मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. या प्रसंगी प्रास्ताविक सादर करीत रश्मिताई हिरे बेंडाळे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. माजी नगरसेवक योगेश हिरे तसेच भीमराव कडलक यांनी आमदार सीमाताई हिरे यांच्या विकास कामांचे कौतुक व्यक्त केले.
खूप चांगलं प्रोत्साहन देणारे, बरोबर प्रभाग क्रमांक 7चे आमचे सेवक माझे काका योगेशजी हिरे, भागातल्या माजी नगरसेविका बेंडकुळे ताई, आमचे सातपूर मंडलाचे अध्यक्ष नारायण बापू जाधव, आमचे प्रभाग क्रमांक 8च्या सगळ्याच इच्छुक उमेदवार, त्याचबरोबर ह्या परिसरातील सगळे नागरिक, या चौकातले सगळे गाडेधारक, सगळे शॉपकीपर, सगळे वेंडर्स, मी सर्वप्रथम सगळ्यांच्या वतीने सीमाताईंचं खूप खूप अभिनंदन करते की अतिशय आवश्यकता होती या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरण करण्याची आणि ताईंच्या प्रयत्नातून आज आपण हा रस्ता पूर्ण करतोय. ताई, तुमचे खूप खूप आभार. आजच आम्ही शारदानगर असेल, सावरकर नगर असेल, या परिसरात आम्ही सगळेच इच्छुक उमेदवार बऱ्याच ठिकाणी जाऊन भेटीगाठी घेत आहोत आणि ह्या प्रभागातल्या समस्या ज्या काही आहेत त्या समजून घेत आहोत. आत्ताच मला काकांनी सांगितलं की ह्या मधल्या स्ट्रीट लाईट सगळे बंद आहेत आणि रस्त्याचं काम चालू होण्याच्या आधी सगळे स्ट्रीट लाईट तुम्ही तपासून घ्या आणि मग रस्त्याचं काम चालू करा, असं खूप चांगलं सजेशन काकांनी दिलं. त्याबद्दल मी तुमचं पण आभार मानते आणि तुम्हाला आश्वासन देते काका की सगळे स्ट्रीट लाईट आम्ही एक 2 ते 3 दिवसामध्ये चालू करून देऊ. आम्ही सगळेजण भारतीय जनता पार्टीचे सगळेच पदाधिकारी खूप जीव काढून या प्रभागात फिरतो आहे, या नागरिकांच्या शी संवाद साधतो आहे, या प्रभागातल्या समस्या समजून घेतो आहे. परंतु आम्हाला तुमच्या सहकार्याची, तुमच्या मदतीची खूप आवश्यकता आहे, तुमच्या आशीर्वादांची खूप गरज आहे. आणि खरं तर मी सगळ्यात पहिले माझे सगळे सहकारी म्हणजे सगळे इच्छुक उमेदवार असून, बरोबर कडलं काका, सगळे इच्छुक उमेदवार असून आम्ही आमच्यामध्ये कुठलाच मतभेद न ठेवता आम्ही सगळेजण एकत्रित प्रचार करतो आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यांचं मनोबल खूप चांगलं आहे, सगळ्यांचं प्रोत्साहन आम्हाला खूप चांगलं मिळतं आहे. आणि नक्कीच आमदार सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनातून आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुढचे पण जे काही प्रभागातली कामं असतील ते नक्कीच आम्ही खूप चांगल्या पद्धतीने यशस्वीरित्या पार पाडू. आम्ही एवढंच इथे सांगते आणि तुम्ही सगळेजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल मी सगळ्या नागरिकांचे, भारतीय जनता पार्टीचे सगळ्या पदाधिकाऱ्यांचे खूप खूप मनापासून आभार मानते.
विधानसभा निवडणुकीत सर्वात जास्त मतदानाचा लीड दिल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करीत या प्रभागात सर्वाधिक विकास कामे केल्याचे सांगत होऊ घातलेल्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजप उमेदवारांच्या पाठीशी सर्वांनी उभे राहावे असे आवाहन आमदार सीमाताई हिरे यांनी केले.
भावांजली नगर या कॉन्क्रीटकरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळेजण इथे एकत्रित आलेलो आहोत. तुम्ही बऱ्याच वेळापासून इथे आल्यानंतर बघितलं असेल की एकही मिनटं इथे ट्रॅफिक ही शांत नाही. मोठा हा चौक असल्यामुळे आकाशवाणीकडून येणाऱ्या गाड्या, त्याचबरोबर भोसलाकडून येणाऱ्या गाड्या आणि इकडे शंकरनगरकडे जाणाऱ्या गाड्या, अशा या चौकामुळे खूप मोठ्या प्रमाणात इथे वाहतूक असते. आणि मगा सांगितल्याप्रमाणे हा जो आतला रस्ता होता तो अतिशय खराब झालेला होता. त्यामुळे मधुर स्वीटपासून भावांजली नगर म्हणजे जवळपास आनंदवलीपर्यंत या रस्त्याचं कॉन्क्रीटकरण होणं हे अतिशय महत्त्वाचं होतं. खूप नागरिकांची मागणी होती आणि त्यामुळे आज जवळपास 2 कोटीचा निधी देऊन आपण या रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन इथे केलेलं आहे. बंधू भगिनींनो, मगाच अण्णांनी सांगितलं की इथे 4 नगरसेवक आहेत आणि मला वाटतं 8 प्रभाग हा असा आहे की जिथे भारतीय जनता पार्टीचा आज एकही नगरसेवक नाही आणि त्यामुळे प्रभाग 8 हा आपल्या सगळ्यांचं लक्ष आहे. पुढील काळात महानगरपालिकेच्या निवडणुका होत असताना आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे की या प्रभागातील सगळे नगरसेवक म्हणजे चारही नगरसेवक हे आपल्याला भारतीय जनता पार्टीचे निवडून आणायचे आहे. आणि जोपर्यंत ही निवडणूक होत नाही आपले सर्व या सातपूर मंडलाचे, फक्त 8 प्रभाग नाही, पूर्ण सातपूर मंडलाचे आपले सगळे नगरसेवक निवडून येत नाही तोपर्यंत आपण शांत बसणार नाही. आताच काही दिवसापूर्वी भावांजली नगर इथे श्री स्वामी समर्थ केंद्र आपण बांधलं आणि त्याचं उद्घाटन परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते या भावांजली नगरमधील श्री स्वामी समर्थ केंद्राचं लोकार्पण करण्यात आलं आहे. तुम्ही जिथे बसला आहात तो जो रस्ता आहे हा पूर्ण रस्ता भोसल्यापासून ते थेट मते नर्सरीपर्यंतचा रस्ता, या रस्त्याच्या कॉन्क्रीटकरणाचं पत्र आपण त्यावेळेचे स्थायी समितीचे सभापती गीते यांना दिलं आणि त्यानंतर आपल्या सूचनेवरून या रस्त्याचं कॉन्क्रीटकरण करण्यात आलं. भारतीय जनता पार्टीची त्यावेळेला सत्ता ही महापालिकेत होती, महापौर आपले होते, त्याचबरोबर स्थायी समितीचे सभापती आपले होते आणि त्यावेळेला त्यांनी देखील 2 कोटीचा निधी देऊन या रस्त्याचं कॉन्क्रीटकरण केलेलं आहे. आज हा रस्ता सुद्धा अतिशय महत्त्वाचा होता, त्याची मागची निवडणूक सोडली तर, आणि त्यामुळे आताला मला खात्री आहे की ही जी निवडणूक येते महानगरपालिकेची, त्या निवडणुकीत सुद्धा आपल्याला चांगली साथ हे पूर्ण प्रभाग 8चे नागरिक देतील ही मला पूर्णपणे खात्री आहे. आज या कामांचा उल्लेख करण्यासाठी मी मुद्दाम काही तर आपल्या गणपतीकडे जाणारा रस्ता, नवशा गणपतीकडे जो रस्ता, जाधव कुटुंब नगर इथे सुद्धा आपण गटार व रस्त्यांचं कॉन्क्रीटकरण हे मागच्या काळात केलं. पाईपलाईन रोडला आहे, नक्षत्र मंगल कार्यालयाच्या समोर तिथे आपण सभागृह बांधलं, ते खास महिलांसाठी हे सभागृह बांधलेलं आहे. पाईपलाईन रोड येथे मुलांकरता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ही अभ्यासिका बांधलेली आहे. विद्यार्थी तिथे अभ्यास त्यांचं पूर्णपणे कॉन्क्रीटकरण केलेलं आहे. आज संत तुम्हाला पूर्णपणे सगळे चांगले रस्ते विहार बांधलेला आहे, मंदिर बांधलेलं आहे. सिरीन मेडोज येथे ऍक्टिव्ह महिला एक मोठा हॉल बांधून उद्घाटन आपण आनंदी अंगण जॉगिंग आणि योगा करण्यास इथे सुद्धा विकास काम इथे आज 12 कोटी निधी देऊन तिथे भक्त निवास बांधलेला आहे. ते आमचे प्रवीण पाटील मी काम सुरू झाल्यानंतर इथले दुखायला लागलं, त्यांनी ते काम थांबवलं आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला मारहाण करून तिथले कामं थांबवून मुद्दाम काहीतरी श्रेय घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तात्काळ आम्ही तिथे सर्वजण गेलो आणि आज कालपासून परत ते कामाला गती मिळालेली आहे. लवकरच अतिशय सुंदर असा झाडांमधला जॉगिंग ट्रॅक आणि त्याचबरोबर सायकल ट्रॅक हा सोमेश्वर इथे तयार होणार आहे. धबधबा आहे, त्या धबधब्यापासून जलालपूर पर्यंत दिल्यानंतर इथे लोकार्पण करणार आहोत. मंदिरासाठी सुद्धा पूर्ण विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणण्यापासून मी तिथे पूर्ण लक्ष घातलं होतं. तिथे सभा मंडप बांधला, पूर्ण मंदिराचं नूतनीकरण केलं आणि ते नूतनीकरण झाल्यानंतर तिथल्याही नगरसेवकांनी असाच श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. तिथे जे काय लोकार्पण असेल ते त्यांनी ते करून घेतलं, परंतु मला माहिती आहे देव नेहमी चांगल्याच्या पाठीशी असतो, तो काठीने मारत नाही आणि पुढे त्यांना लवकरच त्याचाही परिणाम हा लवकरच दिसेल. समस्या ही सध्या बऱ्या प्रमाणात नाशिकमध्ये आहे आणि त्यावर कामसुद्धा महापालिकेने सुरू केलेलं आहे. परंतु मी आपल्याला खात्री देते की पुढील काळात निश्चितच आपण हे जे काय प्रश्न असतील ते सर्व आम्ही लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर आमचे कार्यकर्ते, आमचे सर्व पदाधिकारी मिळून आम्ही सर्व हे कामं मार्गी लावू. आज महाराष्ट्रात युती हा प्रश्न आपल्या प्रत्येकापुढे आहे आणि प्रत्येकजण पहिली गोष्ट तर उमेदवारीच्याही आधी आपण तो विचार करत आहोत की महायुतीचं काय होईल, परंतु आम्ही सर्वजण मिळून आज इथे आहेत, सगळेच आहेत, आम्ही सगळेजण मिळून आग्रह धरणार आहोत की इथे कुठल्याही परिस्थितीत युती न होता आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याला संधी इथे मिळाली पाहिजे. कारण प्रत्येक कार्यकर्ता हा खूप जोमाने काम करत असतो आणि युती झाली तर निश्चित आपल्या कार्यकर्त्यांवर अन्याय होईल. त्यामुळे आम्ही ही पूर्णपणे शहराध्यक्ष यांच्याकडे मागणी करून आम्ही सर्वजण मिळून हा प्रश्न देवेंद्रजीकडे मांडून आपली युती होणार नाही स्थानिक पातळीवर यासाठी प्रयत्न करू. त्याचबरोबर आपण बघत आहोत की पुढील काळात सिंहस्थ कुंभमेळा आहे आणि सिंहस्थ कुंभ.
या दरम्यान भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी भाजप शहर सरचिटणीस रश्मिताई हिरे बेंडाळे, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, ज्येष्ठ मार्गदर्शक भीमराव कडलक, माजी नगरसेविका उषाताई बेंडकुळे, भाजपाचे प्रवीण पाटील, शरद काळे, मनोज पटेल, हिरामन कदम, माणिक गायकर, हिरामन बेंडकोळे, अशोक जाधव, रुपाली अहिरे, कविता लोखंडे, वर्षा जाधव, अर्चना कोथमिरे, दत्ताजी पाटील, भन्साळी काका, ब्रह्माच्या काका, गौरव घोलप, दशरथ लोखंडे, शरद बेंडकुळे, प्रवीण अहिरे, रोहन कानकाटे आदी असंख्य पदाधिकाऱ्यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.